त्यांच्याविषयी मी बोललो की नैनों से स्वागत, वाणी से स्वागत, लाए संकल्पों के हार, के गुणीजन हो आप आए हमारे द्वार, के गुणीजन हो आप आए हमारे द्वार. आणि या सर्व गुणीजनांना, या सर्व प्रज्ञावंतांना, या सरस्वती पुत्रांना मी वंदन करतो आणि वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य साहित्य आघाडी तर्फे तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा त्रिवार शब्दफुलांनी स्वागत करतो, हार्दिक हार्दिक स्वागत करतो. थोडा उशीर झालेला आहे, आपण कार्यक्रमाला थोडीशी गती देऊया आणि आपलं आजचं साहित्य संमेलन हे अविस्मरणीय करूया. मी सर्वप्रथम या ठिकाणी मंचावर आमंत्रित करताना मला विशेष आनंद होतोय. मंचाचे प्रथम मानकरी या नगरचे आमदार माननीय सन्माननीय संग्राम भैया जगताप, जे अहिल्यानगरचे नेतृत्व करतायत, अहिल्यानगरचे प्रथम नागरिक आहेत, त्यांना मी विनंती करेन, त्यांना विनंती करायचीच आहे. त्यांच्या आगमनानंतर आपण या ठिकाणी ते या व्यासपीठावर विराजमान होतील. यानंतरचे मान्यवर ज्यांनी हा एवढा मोठा जगन्नाथाचा रथ हा ओढून आणलेला आहे, मी त्यांच्याविषयी म्हणेन, जिसकी मालूम नहीं गहराई उसे समंदर कहते हैं, जिसकी मालूम नहीं गहराई उसे समंदर कहते हैं, और जो छू ले आसमां की ऊंचाई उसे सिकंदर कहते हैं. आम्हा सर्वांचे सिकंदर अर्थातच श्री गणेश खाडे, गणेशजी खाडे यांनी कृपया इकडे मंचावर यावं. जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे गणेशजी खाडे यांच्यासाठी. विचारवंत, साहित्यिक, लेखक तथा आध्यात्मिक मार्गदर्शक, संस्थापक अध्यक्ष वंजारी महासंघ. यानंतर याचसाठी केला होता अट्टहास, आजचं संमेलन हे अविस्मरणीय व्हावं आणि म्हणूनच संमेलनाच्या अध्यक्षा सन्माननीय प्राध्यापिका डॉक्टर संगीताताई घुगे, लेखिका, कवयित्री तथा संशोधिका नांदेड, ज्या तुमच्या भेटीसाठी या ठिकाणी आलेल्या आहेत, आजच्या संमेलनाच्या त्या अध्यक्ष आहेत. जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे संगीताताई घुगे यांच्यासाठी. मी ताईंना विनंती करेन की ताई आपण या मंचाची शोभा वाढवावी. यानंतर राज्यपाल नियुक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेचे जे सदस्य आहेत असे सन्माननीय आदरणीय प्राध्यापक डॉक्टर गजाननजी सानप यांच्यासाठी जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. संमेलनाचे उद्घाटक ही अत्यंत महत्त्वाची जबाबदारी सरांकडे आलेली आहे आणि सर सुद्धा त्या जबाबदारीला न्याय देणार यात शंका नाही. यानंतर या उपस्थित मान्यवरांपैकी मी पुढील मान्यवरांकडे जातो.
पहिलं मराठी साहित्य संमेलन, राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन नाशिक येथे अत्यंत दिमाखात पार पडलं. त्या नाशिक येथील राज्यस्तरीय पहिल्या मराठी साहित्य संमेलनाचे वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य साहित्य आघाडी आयोजित पहिल्या मराठी साहित्य संमेलनाचे मावळते अध्यक्ष मावळते अध्यक्ष माननीय कवी प्राध्यापक वानांदळे सर यांना विनंती करेन की त्यांनी कृपया या मंचाची शोभा वाढवावी. यानंतरचे मान्यवर, आताच ज्यांचं सुंदर नियोजन पाहिलं आणि अभिमान वाटतो, माझी या जातीचा भेटो मज कोणी, अशा पद्धतीचा मला जितका आनंद होतो असे सन्माननीय व जगत विख्यात असे कुस्तीगीर ज्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या कुस्तीची ध्वजा ही लहरवली, फडकवली आणि समस्त वंजारी समाजाला अभिमान वाटावा, आनंद वाटावा आणि तो आनंद दिगंतास पोहोचवा आणि राष्ट्रसंत भगवान बाबा महाराज यांच्या चरणी अर्पण व्हावा असा हा आनंद. आणि या आनंदाचे मानकरी आहेत आजचे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय श्री राजकुमार आघाव, जागतिक कुस्ती विजेता. ते त्यांनी या मंचाची शोभा वाढवावी अशी मी त्यांना विनंती करतो. कुठे राजकुमारजी आघाव यांनी लवकरात लवकर कोणीतरी निरोप द्या आणि त्यांना इकडे बोलवा. कृपया कोणीतरी उपस्थितांमधून राजकुमारजी आघाव यांच्यापर्यंत निरोप पाठवा. आता फोन करू का एखाद्याला की थांबवा? आनंद हा असा असतो. आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातून ओघळावा. अगदी तितकाच आनंद आमच्या ढोल पथकाला झालेला आहे. आयोजक निमंत्रक मल्हारीजी खेडकर यांचं सुंदर असं या ठिकाणचं हे नियोजन आणि या नियोजनामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब की हे ढोल पथक. परंतु कुठेतरी आपण या आनंदाला सुद्धा आवर घातला पाहिजे आणि संयमानं आनंद सुद्धा आपण तितकाच या ठिकाणी पचवला पाहिजे किंवा आनंद आपण मानून आता पुढचं सत्र काय आहे किंवा पुढचा कार्यक्रम काय चालला आहे या भव्य दिव्य आलिशान अशा सभागृहात. आणि म्हणून सर्वांनी इकडे उपस्थित जे कोणी प्रेक्षक असतील, रसिक असतील, त्या रसिकांनी आणि मान्यवरांनी इकडे या सभागृहात आलं पाहिजे असे या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुढचे प्रमुख उपस्थिती ज्यांची या ठिकाणी आपणास अपेक्षित आहे असे माननीय श्री शिवाजीराव कर्डिले, जे चेअरमन जिल्हा मध्यवर्ती बँक अहिल्यानगर.
हे साहेब मला वाटतं लवकरात लवकर त्यांचे या ठिकाणी आगमन होईल. त्यानंतर माननीय श्री प्रताप काका ढाकणे, प्रताप काका ढाकणे चेअरमन केदारेश्वर सहकारी साखर कारखाना हे सुद्धा येतील, त्यांचंही आपण त्या जल्लोषात स्वागत करू. त्यानंतर माननीय आमदार शिवाजीराव गर्जे साहेब उपस्थितात आहेत का, कुठे बसलेले? आमदार शिवाजीराव गर्जे साहेब विधान परिषद सदस्य. त्यानंतर सन्माननीय आमदार किशोरजी दराडे जे नाशिक शिक्षक मतदारसंघाचे विधान परिषदेचे सदस्य आहेत. सन्माननीय श्री बुधाजी पानसरे प्रसिद्ध उद्योजक नाशिक हे या ठिकाणी पत्रिकेतील मान्यवर. त्यांच्यासोबतच माननीय प्राचार्य नवनाथजी आघाव राज्यपाल नियुक्त सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांनी मंचाची शोभा वाढवावी अशी मी आघाव सरांना विनंती करतो. जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे सरांसाठी. प्रत्येक मान्यवर जे जे या विचार मंचावर या व्यासपीठावर विराजमान होतील त्यांच्यासाठी तुमचा टाळ्यांचा पाऊस हा त्यांना खूप अविस्मरणीय असा गारवा देणार आहे. म्हणून हा गारवा देण्यासाठी आपण कृपया काटकसर करू नये अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि जाऊया पुढच्या मान्यवरांकडे. यानंतरचे मान्यवर आहेत माननीय श्री रामदास आंधळे, आमचे भाऊबंद आंधळे, नगरसेवक अहिल्यानगर उपस्थित आहेत का? यापुढचे मान्यवर माननीय आनंद लहामगे, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अहिल्यानगर आहेत. माननीय सुधीर पोटे, उद्योजक अहिल्यानगर. माननीय युवराज पोटे, भारतीय जनता पार्टीचे नेते. माननीय सागर मुर्तडक, संस्थापक वर्चस्व ग्रुप, सागर मुर्तडक वर्चस्व ग्रुप. माननीय संतोष ढाकणे, उद्योजक. माननीय भीमराज आव्हाड, भीमराज आव्हाड अध्यक्ष संत भगवान बाबा प्रतिष्ठान. माननीय राहुल सांगळे, युवा युवा उद्योजक. माननीय वैभव ढाकणे, शहराध्यक्ष विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस. आणि माननीय श्री मल्हारी खेडकर सर, जिल्हाध्यक्ष वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य साहित्य आघाडी यांनी सुद्धा या मंचावर उपस्थित व्हावं. त्यांच्याप्रमाणेच सहस्वागताध्यक्ष हा, धन्यवाद दादा. सहस्वागताध्यक्ष माननीय घनश्याम बोडके, घनश्याम बोडके आलेले आहेत का? यानंतर माननीय श्रीमती रेणुकाताई वराडे सानप, सहस्वागताध्यक्ष श्रीमती रेणुकाताई वराडे सानप आणि सहस्वागत सहस्वागताध्यक्ष माननीय श्री अर्जुन वायभासे. मला वाटतं बाहेरच आहे, बाहेर, ठीक आहे. आणि अशा प्रकारे या सर्व मान्यवरांनी या व्यासपीठाची शोभा वाढवलेली आहे. किती सुंदर, किती सुशोभित, अगदी नयनरम्य अशा या वातावरणात तुमच्या अहमदनगर, अहिल्यानगर, अहिल्यानगरच्या या गार गार हवेमध्ये आम्ही सगळे सुखावलो आहोत, भारावून गेलेलो आहोत, नवे नवे भरून पावलो आहोत. म्हणून एकदा जोरात या अहिल्यानगरवासियांसाठी आणि आमच्या समाज बंधू भगिनींसाठी जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. उपस्थित सर्व साहित्यिक मान्यवर, लेखक, कवी सर्वांचं सर्वांचं अगदी ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, बंधू भगिनी, माता भगिनी या सर्वांचं मी मनोहर नामदेव आंधळे, पर्यवेक्षक, माध्यमिक आश्रमशाळा खरगाव, तालुका चाळीसगाव आणि कार्याध्यक्ष महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा चाळीसगाव आणि सरचिटणीस वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य साहित्य आघाडी अशा पद्धतीनं मी तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक निवेदक या नात्यानं स्वागत करतो, हार्दिक हार्दिक नमन करतो. यानंतरच्या मान्यवरांचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा उद्घोषणा करतो. माननीय अरविंदजी केंद्रे, सिनेट सदस्य, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर. आहेत का सर? सरांनी मंचावर यावं अशी मी सरांना विनंती करतो. उपस्थितात सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर हुसे सर माझ्यासमोर बसलेले आहेत. उपस्थितात तुळशीरामजी बोबडे आहेत, सन्माननीय धस सर आहेत, सन्माननीय रमेशजी आव्हाड आहेत, सन्माननीय हरिभक्त परायण जायभाये सर या ठिकाणी आहेत. सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर नागरे सर हे सुद्धा अकोल्यावरून खास करून आलेले आहेत, त्यांचंही मी शब्दफुलांनी स्वागत करतो, हार्दिक हार्दिक स्वागत करतो. भगिनींमध्ये या ठिकाणी हुसे सरांच्या सौभाग्यवती ताई त्या सुद्धा आलेल्या आहेत आणि वृषाली ताई या नागरे त्यांचं माहेरचं आडनाव आणि त्यासुद्धा चाळीसगावला माझ्यासोबत शिक्षिका होत्या आणि त्या या औरंगाबाद आपलं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वास्तव्य वास्तव्याला आहेत, त्यासुद्धा आलेल्या आहेत. त्यांचं आणि तुम्ही सर्व ज्यांची नावं मला माहिती नाही कारण मी तुमच्यासाठी नवीन आहे, तुम्हा सर्वांचं मी मनोहर नामदेव आंधळे निवेदक शब्द सुमनांनी स्वागत करतो, हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि जाऊया आपण कौतुकाच्या गावात. मंडळी, मान्यवर हो, या ठिकाणी हा जो जगन्नाथाचा रथ आहे हा ओढणं एवढं सोपं नाही आहे. आणि म्हणून मी म्हणेन की ऐशा कळवळ्याच्या जाती, ऐशा कळवळ्याच्या जाती करी लाभाविन प्रीती. अशी जी माणसं असतात, राष्ट्रसंत भगवान बाबा महाराजांसारखे, अवजीनाथ महाराजांसारखे, वामनभाऊ महाराज यांच्यासारखे, ही माणसं ही एका शतकानंतर शंभर ते अनेक असंख्य वर्षांनंतर अशी माणसं जन्मास येतात आणि समाजाला एक आदर्श देतात, समाजाला एक दिशा देतात, वळण देतात. या सगळ्यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा आपण स्मरण करूया आणि उपस्थित व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी दीपप्रज्वलनासाठी या ठिकाणी या तसबीरींच्या समोर यावं आणि दीपप्रज्वलन करावं. मान्यवरात माननीय लक्षराज सानप मुंबई हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. लक्षराजजी सानप मुंबई हे उपस्थित आहेत, त्यांनी कृपया मंचाकडे यावं अशी मी त्यांना विनंती करतो. एका कवीनं म्हटलेलं आहे, एका वेड्या कवीनं म्हटलेलं आहे, दीप लावी तू जगी रे झोपडीला जाग यावी. वात आणि तेल होतं थोडं थोडंफार इकडे तिकडे होतं, चालू द्या दादा. एका कवीनं म्हटलेलं आहे, दीप लावी तू जगी रे झोपडीला जाग यावी.